4 ते 4 पहिल्यांदा 9 अशा लाईनी काढायच्या, नंतर इकडे 4 सोडायचे, नंतर इकडे 4 सोडायचे आणि जो मधातला ठिपका राहतोय त्यापासून इकडे 4, इकडे 4, इकडे 4, इकडे 4, इकडे 4 आणि इकडे 4 साईडला असं सगळे 4 4 ठिपके मांडून घ्यायचे आहेत काढून. आणि मग त्याच्यानंतर या बघा अशा रेषा मारायच्या आहेत. हे बघा पूर्ण आपले ठिपके आता पूर्ण पॅक झालेले आहेत. आणि आता बघा आपल्याला कशा रेषा जोडवायच्या आहेत त्या, आणि ह्या अशा रेषा जोडवलं की आपली रांगोळी खूप अशी मस्त हे तयार होत आहे. बघा पूर्ण असे आपले जे रेषा काढलेल्या आहेत ना त्या जोडून घ्यायच्या आहेत एकमेकांना. आणि बघा आपली खूप छान अशी रांगोळी तयार झालेली आहे ठिपक्याची. आणि त्याच्यामध्ये छोटंसं असं छानपैकी फूल काढून घ्यायचं आहे.
हे बघा, तुम्हाला रांगोळी कशी वाटली आहे?